मुंबईत रस्त्यांवर पडलेल्या खड्ड्यांवरून मनसे चांगलेच आक्रमक झाले मनसेच्या वतीने आज चांदीवलीत अनोखे आंदोलन करण्यात आले एनएसएस रोडवर पडलेल्या खड्ड्यात प्रत्यक्ष उभं राहून कार्यकर्त्यांनी निषेध व्यक्त केला यावेळी मनसेचे विभाग अध्यक्ष महेंद्र भानुशाली यांनी इशारा दिलाय की आता जिथे जिथे खड्डे असतील तिथे तिथे मनसे आंदोलन करणार मनसेने अशा प्रकारे पट्ट्या बांधून हे आंदोलन केलंय नेमकं काय सूचित करायचं आहे तुम्हाला या आंदोलनात बघा दरवर्षीप्रमाणे पाऊस आला की खड्डे पडतात महानगरपालिका असेल किंवा हे जे सरकार असेल फक्त खोखले दावे करतात की आम्ही शंभर टक्के खड्डे बुजवलेत पण असे कुठेही झालेलं नाही आहे प्रत्येक ठिकाणी खड्डेच खड्डे आहेत फक्त भ्रष्टाचार चालू आहे मग ते रोडचा काम असू द्या मग ते खड्डे भरायचे हे टेंडर असू द्या आज तुम आम्ही हे दाखवण्याचा प्रयत्न करतो आहे की ह्या खड्ड्यांमुळे तुमची ही अवस्था होणार आहे मी देवेंद्र फडणवीस असतील एकनाथ शिंदेसाहेब असतील किंवा मुंबईचे कमिशनर असतील तुम्ही बघा खड्ड्यामुळे लोकांची ही अवस्था तुम्हाला पाहिजे का लोकांनी अशा अवस्थेमध्ये राहायला पाहिजे का आज सगळ्यांचे मुलं वाढ असतात ह्या रोडवरनं बाईकवाले रिक्षा पलटी होतात लोक चालता चालता पडतात म्हणजे तुमची इच्छा काय आहे म्हणजे तुम्ही पाचशे काम करायचं नाही फक्त लोकांना मूर्ख बनवायचं एकतर हिंदू मुसलमान करून निवडून यायचं आणि त्यानंतर लोकांना काम न करण्या काम करत नाही पण लोकांना मूर्ख कसे बनवतात मोफत साडी देतात मोफत फनस देतात मोफत छत्री देतात मोफत साड्या देतात मोफतची यात्रा काढतात आणि लोकांना अशा अवस्थेत राहायचं हे कन्फर्म आहे चांदीवली विधानसभेमध्ये हे कन्फर्म आहे आणि लोकांना भ्रमित करून टाकलं आहे स्थानिक लोक लोकांनी की आम्ही तुम्हाला छत्री देतो आहे तुम्ही खड्ड्यात मरा आम्हाला काय घेणदेण देण नाही पाऊस आला तुमच्या घरात पाणी आला आम्हाला काही नाही नाही पण महाराष्ट्र हा सहन करणार चांदीवली विधानसभेमध्ये जिथे जिथे खड्डे असतील तिथे तिथे आम्ही हे आंदोलन करणार आणि वेगवेगळ्या पद्धतीने करणार यावेळी नागरिक या खड्ड्यांमुळे जखमी झाले आहेत होऊ शकतात याचे प्रतिकात्मक रूप म्हणून जखमी कार्यकर्ते उभे करण्यात आले पालिका प्रशासन आणि स्थानिक विरोधात जोरदार घोषणाबाजी करत मनसेने खड्डेमुक्त मुंबईची मागणी केली आहे ब्युरो न्यूज शहर मुंबई व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा शेअर करा आणि आमच्या चॅनलला ला सबस्क्राईब करा बेल आयकॉन दाबायला विसरू नका